नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या तिसऱ्या म्हणजे मिथुन राशीच्या ऑक्टोबर 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. अर्थातच हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार माहिती आपण करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेले ज्या ज्या काही गोष्टी आहेत या आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहदशा, ग्रह परिस्थिती, दशा महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य कृपया लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चित कमी अधिक फरकाने जाणवतात आणि म्हणूनच आपण ठेवू शकता या महिन्यावर काटेकोर लक्ष आणि करू शकता सुंदर असं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. तसेच या महिन्यामध्ये कोणता करायचा आध्यात्मिक परिणाम उपाय जो आपल्यासाठी शुभ परिणाम वाढवायला मदत करेल व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. या महिन्यामध्ये आपल्या राशीचा स्वामी ग्रह बुध, हा बुध ग्रह कुंडलीच्या शुभ अशा पंचम स्थानातून 24 ऑक्टोबर पर्यंत म्हणजे बऱ्यापैकी महिनाभरासाठी गोचर भ्रमण करत राहणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या महत्त्वाच्या परीक्षेतील यशप्राप्तीसाठी हे दिवस शुभ राहतील, अत्यंत शुभ परिणाम मिळतील. त्यामुळे या काळामध्ये काही महत्त्वाच्या परीक्षा आपण देणार असाल तर ते योग्य ते परिश्रम घ्यायला विसरू नका, कारण परिश्रम घ्यायचेच आहेत, परिणाम चांगला मिळेल, कारण आपले परिश्रम त्यामुळे वाया जाणार नाही आणि मनासारखं यश पदरात पडेल. तसेच ज्यांना संतती विषयामध्ये निर्णय घ्यायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड शुभ राहील, कारण पंचम स्थान म्हणजे संतती स्थान. तर आपल्या राशीच्या पालकांना आपल्या मुलांकडून असलेल्या ज्या काही अपेक्षा असतील त्या अपेक्षापूर्तीचा आनंद मिळवणारा, वाढवणारा हा कालखंड आहे. व ज्या पालक मंडळींना आपल्या मुलांच्या भविष्याच्या दृष्टीने काही महत्त्वाचे आर्थिक, शैक्षणिक गुंतवणुकीचे निर्णय घ्यायचे असतील त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड उत्तम आहे, निर्णय घ्यायला हरकत नाही. तसेच स्वतःच्या सुद्धा आर्थिक धोरणांवर काही नवीन पर्याय अभ्यासायचे असतील, शोधायचे असतील तर अशा वेळेला योग्य व्यक्तींचं, इन्व्हेस्टमेंट कन्सल्टंट वगैरे यांचं मार्गदर्शन घेऊन अवश्य नवीन पर्यायांचा अवलंब करावा. त्याचप्रमाणे ज्यांना आपला पॅसिव्ह इन्कम वाढवण्यासाठी शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं किंवा इतर काही गोष्टींमध्ये पदार्पण करायचं त्यांनी मात्र योग्य मार्गदर्शन आणि अभ्यास करून या मार्केटमध्ये पदार्पण करण्याचा निर्णय घेऊ शकता. आणि जी मंडळी आधीपासूनच शेअर मार्केटमध्ये कार्यरत आहेत त्यांनी काही नवीन सेक्टर त्या सेक्टरमधल्या नवीन स्क्रिप्ट अभ्यासणं या काळात आपल्याला अतिशय शुभ परिणामकारक राहील. अर्थात आपल्या मूळ कुंडलीमध्ये शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचे लाभ आहेत का हे मात्र तपासून घ्यायला विसरू नका, सरसकट निर्णय घेऊ नका. परंतु आपल्या पंचम या शुभस्थानाचा स्वामीग्रह शुक्र हा कन्या या त्याच्या नीच राशीमधून 9 ऑक्टोबरपासून गोचर भ्रमण करत राहणार असल्यामुळे आर्थिक गुंतवणूक करताना योग्य ती खबरदारी घ्यायला मात्र अजिबात विसरू नका. कुठल्याही भूलथापांना बळी पडून, लोभाला बळी पडून गुंतवणूक बिलकुल करू नका. त्यासाठीच गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य व्यक्तींचं मार्गदर्शन व स्वतः केलेला अभ्यास महत्त्वाचा राहील. तसेच या महिन्यामध्ये कोणतेही महत्त्वाचे आर्थिक व्यवहार सुद्धा आपल्याला पूर्ण सावधानतेने करायचे, याचा बिलकुल विसर मात्र पडून देऊ नका. त्यामुळे गुंतवणूक करा पण सावधानता विसरू नका. शक्यतो या महिन्यामध्ये कोणालाही उसने आणि उधारणीचे पैसे देण्याचे व्यवहार मात्र टाळलेले उत्तम राहील. तर नवीन लोकांबरोबर पैशाचे व्यवहार करणं थोडं धोक्याचं राहील, त्यामुळे सावध राहा. जी मंडळी प्रेम प्रकरणात आहे त्यांच्यासाठी हा शुक्र फार महत्त्वाची सूचना देतो आहे, कारण प्रेमसंबंधात काही कटू अनुभव निर्माण होताना दिसतील, तेव्हा अशा वेळेला प्रेमसंबंधात सामंजस्याने घ्यावं लागणार आहे आपल्याला आपल्या प्रिय व्यक्तींच्या बाबतीत. त्यामुळे कुठलाही निर्णय घेताना फार टोकाला जाऊन भूमिका किंवा निर्णय घेऊ नका. काही वेळा काही त्या गोष्टीला वेळ द्या, नाहीतर नात्यांमध्ये कायमचा दुरावा निर्माण होऊ शकतो. कोणतंही मोठं कर्ज या काळात न घेतलेलं बरं राहील, त्यामुळे आर्थिक नियोजन करूनच चाला. तसेच या काळात नवीन घर, वाहन यांची खरेदी किंवा गुंतवणूक आपली आर्थिक क्षमता पाहूनच करावी लागेल. उगाच पैशाचं सोंग मात्र घेऊ नका. आपल्या क्षमतेनुसारच आर्थिक बाबतीतले निर्णय या काळात आपल्याला घ्यायचे आहेत, नाहीतर नंतर मात्र पश्चाताप होईल. गुरुग्रहाची अनुकूल साथ तशी हे आपल्या राशीच्या मंडळींना सध्या उत्तम आहेच, कारण आपल्याच राशीतून गुरुचं भ्रमण चालू आहे. परंतु यामध्ये अजून चांगली वाढ होईल गुरुच्या अनुषंगाने, कारण 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर या 1.5 महिन्याच्या कालखंडात गुरुग्रह त्याच्या उच्च राशीमध्ये म्हणजे कर्क राशीमध्ये आपल्या कुंडलीच्या धनस्थानामध्ये येतोय दुसऱ्या घरात. याचा शुभ परिणाम म्हणजे कुटुंबाकडून आर्थिक प्रश्न सोडवायला आपल्याला मदत मिळेल. तर अडलेले कुटुंबाचे आर्थिक प्रश्न व व्यवहार आपल्या मध्यस्थीने यशस्वीपणे आपण सोडवू शकण्यात चांगल्या कामगिरी बजावू शकाल. तसेच जी मंडळी धार्मिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, सामाजिक अशा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना कार्याच्या ठिकाणी आर्थिक लाभ वाढताना दिसतील आणि कार्याची सुद्धा गती वाढेल आणि ती वाढवण्यासाठी संधी मिळेल. तर ज्यांना नव्याने या क्षेत्रात पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य या कालखंडात पदार्पण करण्याचा निर्णय घेऊ शकता. गुरुचं बळ चांगलं आहे. तसेच या गुरुग्रहाचा शुभ योग हॉटेल इंडस्ट्रीमध्ये नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने कार्यरत असलेल्या मंडळींना सुद्धा उत्तम मिळेल. तेव्हा अवश्य अशा संधीवर लक्ष ठेवा आणि संधीचं सोनं करा, अर्थात प्लॅनिंग करून. नोकरीमध्ये असलेली मंडळी नवीन नोकरीसाठी प्रयत्न करू शकतात, संधी मिळण्याचे शुभयोग आहे. आरोग्याचा विचार करता या महिन्यात वायुविकार आणि डोकेदुखी मात्र सांभाळायची आहे. विवाह इच्छुक मंडळींना हा महिना अत्यंत शुभकारक राहील. मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी, विवाहाचा निर्णय घेण्यासाठी आणि अगदी मुहूर्त काढण्यासाठी.
मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून अत्यंत सखोलपणे करून घ्यायचं असेल, खरं जाणून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याबद्दल आधी जाणून घ्या, माहिती घ्या आणि नंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा. मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन आमच्याकडून घेऊ शकता. आणि त्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. या महिन्यातल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा जर विचार केला तर आपल्यासाठी हा महिना FMCG, IT, banking, logistic, infra, oil, steel या सेक्टरमध्ये गुंतवणुकीमध्ये लाभ दाखवतो. अर्थात जाणकार व्यक्तींचा सल्ला घ्यायला विसरू नका. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना काहीसा मिश्र स्वरूपाचा राहील, त्यामुळे सांभाळून घाई गर्दी न करता ट्रेडिंग करा. म्हणजे ही होती या ऑक्टोबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. आता आपण जाणून घेणार आहोत अतिशय महत्त्वपूर्ण माहिती, ती म्हणजे या महिन्याचे दैनंदिन राशीफळ. हो, दैनंदिन राशीफळ म्हणजे 1 ते 31 ऑक्टोबर यातले शुभ आणि अशुभ दिवस, त्यामुळे समजायला जास्त मदत मिळेल. तर चला सुरुवात करूया. महिन्याचे पहिले 3 दिवस 1, 2, 3 ऑक्टोबर आरोग्यावरती लक्ष द्या असं सांगणारे आहेत. उगाच दगदग आणि धावपळ करू नका, विश्रांतीला महत्त्व द्यावंच लागेल. लांबचे प्रवास आरोग्याच्या कारणांसाठी टाळाच, नाहीतर त्रास वाढेल. गुंतवणूक आणि महत्त्वाचे आर्थिक व्यवहार या काळात करावे लागले तर फार सांभाळून करा. 4 ते 9 ऑक्टोबर हे पुढचे 6 दिवस मात्र आर्थिक उत्पन्न चांगलं वाढवायला मदत करेल, तर गुंतवणूक करण्याचा निर्णय या काळात अवश्य घेऊ शकता. राजकीय व सरकारी वरिष्ठ अधिकारी लोकांशी संबंध वाढवण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. थांबून राहिलेली काही महत्त्वाची कामं पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. महत्त्वाचे निर्णय घेणं यासाठी अनुकूल वातावरणाची साथ मिळेल. कार्याला भाग्याची साथ या काळात उत्तम मिळेल. वडीलधारी मंडळी, मित्रपरिवार, सहकारी यांची साथ या काळात आपल्या बाजूने उत्तम आणि भक्कम उभी राहील. एखादी धार्मिक यात्रा, धार्मिक कार्य, मांगलिक कार्यासाठी हे दिवस शुभ असते. विशेष करून नोकरदार मंडळींना महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी हे दिवस अनुकूल आहेत. 10-11 ऑक्टोबर आरोग्य, व्यवहार, गुंतवणूक, नातेसंबंध सांभाळा. प्रवासामध्ये असाल तर आपल्या मौल्यवान वस्तूंवरती लक्ष ठेवा. या काळात आपल्या व्यवहारावरती अधिक काटेकोरपणे लक्ष ठेवून निर्णय घ्या. कारण नसताना खरेदी करू नका. उधारी आणि उसनवारीच्या पासून थोडंसं लांब राहा. आर्थिक व्यवहार गरज असतील तरच करा. 12 ते 18 ऑक्टोबर पुढचे 7 दिवस मात्र आनंद, आणि सुख समृद्धी देणारे दिवस. स्वतःच्या विषयात काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील, आपला व्यक्तिमत्व विकास, आपल्या कार्याच्या अनुषंगाने काही नवीन शिकणं, नवीन नॉलेज घेणं यासाठी हे दिवस शुभ राहतील. मानसन्मान, पतप्रतिष्ठा मिळवण्याची संधी या काळात उत्तम राहील. कार्याची योग्य आखणी करून सुरुवात करण्यासाठी हे दिवस तुमच्यासाठी शुभ परिणाम वाढवणारे असतील. त्यामुळे काही नवीन विचार, नवीन निर्णय अवश्य या काळात घेऊ शकता. 19-20 ऑक्टोबर कौटुंबिक कामाच्या संदर्भात थोडे चिंता वाढवणारे, घरगुती गोष्टींमध्ये काळजी वाढवणारे दिवस राहतील. परंतु घराच्या संदर्भातली काही महत्त्वाची कामं याच काळात आपण मार्गी लावू शकता, काही महत्त्वाची खरेदी करू शकता. 21, 22, 23 ऑक्टोबर आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी ही वेळ आणि हे दिवस शुभ राहतील. काही महत्त्वाच्या व्यवहारामध्ये आर्थिक लाभाची गणितं सुद्धा जुळून यायला मदत मिळेल. विद्यार्थ्यांना, नोकरदार मंडळींना हे दिवस शुभ आहेत. 24-25 ऑक्टोबर थोडंसं कार्याच्या कामाच्या अनुषंगाने दगदग कमी करा. आरोग्य आणि हितशत्रू यांच्यापासून थोडं सावध जास्त राहावं लागेल. 26-27 ऑक्टोबर महत्त्वाच्या कामासाठी हे दिवस शुभ राहतील. विशेष करून कोर्ट कचेरी, व्यावसायिक निर्णय, महत्त्वाच्या लोकांशी गाठीभेटी करण्यासाठी अवश्य हे दिवस निवडू शकता. 29-30 ऑक्टोबर आरोग्यावर जरा जास्त लक्ष द्यायचं आहे. वादावादी, गैरसमज, असामंजस्य या गोष्टींपासून थोडंसं सांभाळायचं आहे. खर्च आणि आर्थिक व्यवहार या काळात थोडेसे जास्त होतील. मात्र शेवटचा जो दिवस आहे 31 ऑक्टोबर पुन्हा एकदा नवीन उत्साहात कार्याला सामोरं जाण्यासाठी शुभ दिवस. म्हणजे ही होती 1 ते 31 ऑक्टोबर या ऑक्टोबर महिन्यात त्या दैनंदिन राशी भविष्याची माहिती. आता जाणून घेऊया या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी काय करायचं. तर या महिन्यात आपल्याला करायचे आहे महाविष्णूंची उपासना. त्यासाठी रोज विष्णू सहस्त्रनामावली याचं पठण अवश्य सुरू ठेवा आणि महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे अधिकाधिक पाठ या महिन्याभरात अवश्य सुरू ठेवा. म्हणजे ही होती आपल्या मिथुन राशीची ऑक्टोबर महिन्यातली दैनंदिन आणि मासिक राशी भविष्याची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा विषय पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आवडला असेल लाईक करायला विसरू नका. विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हाट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. तसेच श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ मागवण्याकरता 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर अष्टोत्तर शतनामावली हा सुद्धा 151 रुपये फोन पे करून आपण ग्रंथ मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, शिवपिंड, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र अशी विविध यंत्र मागवण्यासाठी आपण आधी व्हॉट्सअप मेसेज करून त्याविषयी जाणून घ्या, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे सुंदर असं धूपदीप पात्र ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, तर याबद्दलची माहिती सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मंडळी, असा हा मिथुन राशीसाठी ऑक्टोबर महिना शुभ राहावा यासाठी आम्ही मनापासून प्रार्थना करतो. पण मंडळी, आता येतो आहे तो म्हणजे नवरात्रीचा पर्वकाळ. या नवरात्रीमधले बऱ्याच प्रकारच्या माहितीचे व्हिडिओ आपण याच्या आधी केलेले आहेत. त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना या व्हिडिओच्या खाली देत आहोत. अवश्य ते व्हिडिओ पहा आणि नवरात्रीमध्ये ते तुम्हाला निश्चित साधना, उपासना, कार्यपद्धती, कार्यप्रणाली किंवा नवरात्रीतल्या काही महत्त्वाच्या गोष्टींची माहिती मिळायला मदत देतील. मंडळी, पुन्हा एकदा घेऊया विश्रांती या ठिकाणी, भेटूया पुढच्या भागामध्ये कर्क राशीसाठी. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.